मेसेज करा लाईव्हला असतील त्यांनी. आपली Marathi Sanskruti या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार काका. आपली Marathi Sanskruti लाईव्हवर तुमचं स्वागत आहे काका. जेवण झालं का? लाईक डन. धन्यवाद काका, धन्यवाद. मांजर बघा किती छान झोपले आमचं. हो, माऊ झोपली, उठले. लाईव्हला असेल त्याने मेसेज करा. ब्लॅक कॅट हो. मेसेज करा लाईव्हला असेल त्यांनी. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? पाऊस वगैरे आहे का? आमच्याकडे आमच्या भावाकडे व्हाईट कॅट आहे की नाव आहे. हो का, बरोबर. अजून आहेत पाठीमागं बसलेत दोन, ते पण दाखवते थांबा. हे बघा इथं पण आहेत. हे पण छोटे आहे, हे तिची मम्मी. व्हाईट पण आहेत, ब्लॅक पण, ब्लॅक एक आहे, तीन व्हाईट आहेत, एकूण चार मांजर आहेत.
हे त्याचं पिल्लू. काय पिद्दू, वर बघ पिद्दू. आजोबा होते ना, पिशवी राहिली तिला खाली. ऑनियन. प्रताप दादा नमस्कार, जय शिवराय, शुभ दुपार. जेवण झालं का प्रताप दादा? दोन नंबरला लाईक डन, धन्यवाद. माझं नाही झालं जेवण, तुमचं झालं का जेवण नक्की सांगा. आपले मराठ मरा काका बोलतात जय शिवराय प्रताप दादा. फराळ केला आहे ताई, हो का? बरोबर. उपवास आहे का दादा? आज बऱ्याच जणांचा गुरुवार असतो. राजेश दादा जय शिवराय बोलतात. प्रताप दादा उपवास आहे ताई, हो का? बरोबर. लाईव्हला लाईव्हला आल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. घरात जरा कामं आहेत म्हणून बॅक कॅमेऱ्याने लाईव्ह घेते, परत घेणार आहे. आपली चार वाजता लाईव्ह असणार आहे, चार किंवा सहा वाजता. काम करत करत लाईव्ह चालू आहे, गडबड आहे थोडीशी, समजून घ्या सर्वांनी. दादा जेवण झाले का? नाही म्हणतात काका आपले. पुण्यात पाऊस चालू आहे काका, सार रोज येतोय पाऊस, सकाळी नाही तर संध्याकाळी तर असतोच पाऊस. तर रोज हजेरी लावतोय पाऊस पुण्यात. हो ताई, असेच चालायचे आधी काम. हो ना, त्यात माहेरी असल्यामुळे पंधरा दिवस इकडं, पंधरा दिवस भरपूर गॅप पडला. रुटीन सगळं हल्ल्यामुळं तर रुटीन बसेपर्यंत वेळ लागणार आहे.
आपले पिके काकांचे पण दहा के झालेत सबस्क्रायबर, त्यांना पण अभिनंदन काकांना. काका काल बॅग जाताना मी लाईव्हला आले होते. लाईव्हला असतील तर काका अभिनंदन काका टेन के झाल्याबद्दल. हे हे करू नका, खराब झालं. पुन्हा एकदा अभिनंदन हो. आपले काका ऑफलाईन झाले वाटतं. तर चला मेसेज करा, लाईव्हला असतील त्यांनी बॅक जाणार आहे थोड्या वेळात. परत सहा वाजता भेटू लाईव्हला. श्री गुरुदेव दत्त हो, श्री गुरुदेव दत्त. मस्त छान मांजर आहे हो. मांजरी नाही ती, हे तिचं पिल्लू आहे इकडचं बसलेलं तिच्या बाजूला, हिजच पिल्लू आहे ते. आहे मांजराची आवड आहे मला, त्यामुळं मांजरं आहेत घरात.
तर चला बाय सर्वांना, भेटू आपण परत सहा वाजता, सहाच्या लाईव्हला भेटूया आपण. प्रशांत दादा नमस्कार नमस्कार. हो प्रताप दादा बाय. आता मी पण बॅक जाणार आहे, नंतर सहा वाजता परत लाईव्ह घेणार आहे, त्यावेळेस भेटू आपण. उपवास आहे की काय? हो आहे उपवास. या जेवायला करा करा प्रशांत दादा जेवण. भाजी काय आहे प्रशांत दादा आज जेवणाला? भाजी काय आहे तुमच्याकडं? आमच्याकडं तरी ढबू मिरची आणि कोबीची होती. भाची कशी आहे? छान आहेत, गेलेत शाळेत आता त्या. शाळा सुरू झाली आता, रोज शाळा. तर संध्याकाळीच भेट होणार सहा वाजता. नाही प्रशांत दादा, असं काही नाही आहे. तुम्हीच आधीमध्ये येताय लाईव्हला, कंटिन्यू लाईव्हला नसता तुम्ही, त्यामुळे वाटतं तुम्हाला तसं. किती चार पाच दिवसात ना आलेत वाटतं लाईव्हला. पाऊस आहे का नाही? आहे पाऊस. आता पण बारीक पाऊस चालू आहे बाहेर. आबाळ आलेला आहे, वातावरण व्यवस्थित नाही आहे बाहेर. मी बरी आहे, छान आहे, मस्त. तुम्ही कसे आहेत नक्की सांगा.
सांडू नको बाई. भाची कुठे आहे? शाळेत गेली आहे भाची. ती सकाळी अकरा वाजता जाते आणि येणार सहा वाजता संध्याकाळी. बारा ते साडेपाच शाळा अशी आहे त्यांची. वरण भात चपाती हो का? छान छान. तर चला, सतरा मिनिटं झालेले आहे, बराच वेळ झाला लाईव्ह चालू आहे आपला. भेटू आपण संध्याकाळी. परत भेटू. हो हो, सहा वाजता भेटू नक्की. व्हिडिओ अपलोड करून सहा वाजता लाईव्हला येणार आहे. तर न विसरता या सर्वांनी लाईव्हला. बाय सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय बाय सर्वांना, बाय. रात्री साडेआठ नऊ वाजता. सहाला नाही जमलं तर साडे आठ किंवा नऊ वाजता तर आहेच लाईव्हला मी. भेटू परत. बाय प्रशांत दादा, बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी. बाय सर्वांना.